जीएमसी येथे विविध विभागाचे पालकमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात विविध विभागाचे नूतनीकरण आणि अद्ययावत नवीन रुग्ण सुविधांचे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजय राठोड यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमाकरिता उद्घाटक म्हणून पालकमंत्री आमदार संजय राठोड तर प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ विधानसभेचे आमदार अनिल उर्फ बाळासाहेब मांगुळकर, वणी विधानसभेचे आमदार संजय देरेकर, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री विकास मीना, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मंदार पत्की हे होते. हे काम जिल्हा खनिज प्रतिष्ठान व जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आली. यामध्ये क्ष किरणशास्त्र विभागात 228 स्लाइस अत्याधुनिक CT scan मशीनचे लोकार्पण करण्यात आले, ज्याची रुग्णांच्या रोगनिदानात महत्त्वाची भूमिका आहे. तसेच प्रदीर्घ काळापासून प्रलंबित असलेले बालरोग चिकित्सक शास्त्र विभागातील SNCU special neonatal care unit याचे उद्घाटन करण्यात आले. SNCUमध्ये एका वेळेस 46 नवजात शिशूंची देखभाल करता येऊ शकते. यामुळे बालरोग चिकित्साशास्त्र विभागाला नवजात बाळांचे आरोग्य सेवेमध्ये वृद्धी करण्यास मदत मिळणार आहे. तसेच शल्यक्रियाशास्त्र विभागाचे नूतनीकरण करून ऑपरेशन झालेले रुग्ण, गंभीर दुखापत झालेले रुग्ण यासाठी अत्याधुनिक SICU surgical intensive care unit तयार करण्यात आले आहे. यामध्ये आधुनिक मॉनिटरिंग सिस्टीम, लाईफ सपोर्ट यंत्रणा अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या. तसेच स्त्रीरोगशास्त्र विभागाच्या 4 ऑपरेशन थिएटरचे उद्घाटन करण्यात आले. आतापर्यंत उपलब्ध नसलेली वंध्यत्व, इन्फर्टिलिटी आणि इन्सेमिनेशन सुविधा उपलब्ध केल्यामुळे रुग्णांच्या उपचारात फार मोठी मदत मिळणार आहे. तसेच क्षयरोग व श्वसनशास्त्र विभागात TB and chest अत्याधुनिक IRCU modular intensive respiratory care unit नव्याने तयार करण्यात आले. यामुळे निमोनिया, TB यासारख्या आजाराच्या रुग्णावर उपचारासाठी मदत होणार आहे. त्यासोबतच इतर 3 जनरल वॉर्डचे नूतनीकरण त्याचेही उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर अनिल बत्रा, अधीक्षक doctor Surendra Bhuyar, doctor Ravindra Rathod, doctor Rohidas Chavan, doctor Baba Elke, doctor Ananda Ashiya, doctor Pashu Shaikh, प्रशासकीय अधिकारी संतोष झिंजे, डॉक्टर दुर्गेश देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अरविंद कुळमेथे, अधिपरिचारिका माया मोरे यांच्यासह स्त्रीरोगशास्त्र विभागाच्या डॉक्टर क्षमा केदार, डॉक्टर अतुल पद्यावार, किरण धुर्वे, डॉक्टर विवेक मेश्राम, बालरोग चिकित्सक शास्त्र विभागाचे डॉक्टर अजय केशवानी, डॉक्टर विशाल चव्हाण, डॉक्टर स्वप्नील काजळे, शल्यक्रियाशास्त्र विभागाचे doctor Vijay Pote, doctor Amol Deshpande, doctor Vinod Rathod, doctor Swapnil Madankar, Ram Tongale, क्ष किरणशास्त्र विभागाचे डॉक्टर करुणा पवार अलोने, डॉक्टर स्वप्नील सुने, डॉक्टर ऋषभ बोरा, क्षयरोग व श्वसनशास्त्र विभागाचे डॉक्टर संजय मुत्युप्योड, डॉक्टर जुही कडुकार, डॉक्टर योगेश अंबिलकर, डॉक्टर भाग्यश्री बर्वे व बीव्हीजीचे कर्मचारी तसेच नर्सेस, विद्यार्थी व इतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.